रांजणगाव MIDC मधील चमाडिया गोडाऊनमधून बिस्किट, साबण, सिगारेट व इतर वस्तूंची चोरी, 72 तासात गुन्हा उघड. रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे असलेल्या चमाडिया गोडाऊनमध्ये ITC कंपनीचे सिगारेट, बिस्किट, साबण, सिगारेट वगैरे माल ठेवला जातो. तेथून सगळा माल हा ट्रान्सपोर्टच्या वाहनांमधून डीलरकडे पोहोचवला जातो. ट्रान्सपोर्टकरता मुव्हिंग लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेडचे 4 इलेक्ट्रिक पिकअप असून त्यात रात्रीच्या वेळी माल चलनासह भरून ठेवलेला असतो. त्याचाच फायदा घेऊन 17 डिसेंबर रोजी पहाटे 6 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास अज्ञात चोरट्याने माल भरून ठेवलेल्या पिकअपमधून गेटवर चलनाची नोंद करून माल भरलेला इलेक्ट्रिक पिकअपसह 65,98,897 रुपये किमतीची सिगारेट व इतर मालाची चोरी केला होता. सदरबाबत रांजणगाव MIDC police स्टेशनला दीपक देवदास शिंदे यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात मोठ्या प्रमाणात साहित्य चोरी झालेले असल्याने तसेच औद्योगिक क्षेत्रात अशा प्रकारच्या मोठ्या चोरीच्या घटना देशाच्या आर्थिक प्रगतीस खूप धोकादायक आहेत. परिणामी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंग मिल्ल सौ पुणे ग्रामीण यांनी विशेष लक्ष घालून गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या टीम नेमून योग्य त्या सूचना दिल्या. त्यानुसार माननीय पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी रांजणगाव MIDC कडील तपास पथकातील पोसई अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार Dattatray Shinde, police constable Umesh Kutwal, police constable Yogesh Gund, police constable Kishor Shivankar यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या. तपास चालू असताना चोरट्यांनी चोरी केलेली मुव्हिंग लॉजिस्टिक पिकअप ही चमाडिया गोडाऊन पासून काही अंतरावर सोडून त्यातून फक्त 54,53,000 रुपये किमतीची सिगारेट घेऊन गेल्याचं निष्पन्न झालंय. यावरून आरोपी प्रथमेश ज्ञानेश्वर चव्हाण याला अटक करण्यात आली. तपासात आरोपीकडून चोरीस गेलेला मुद्देमाल, त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 68 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात रांजणगाव MIDC police स्टेशनकडील तपास पथकास यश आले. पुणेतून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
72 तासाच्या आत खूप कष्ट घेऊन CCTV तपासून तसा गोपनीय माहिती काढून माहिती काढली. त्यामध्ये विशेष करून PC Umesh Kutwal जे आहे त्यांनी खूप म्हणजे तकनिकी तपास करून हा गाडीचा शोध लावला. त्यातून तो जो मुख्य आरोपी आहे याचा प्रथमेश चौहान वाघोलीचा राहणार आहे, त्याचा शोध लावला, सापळा रचला गेला आणि प्रथमेश चौहानला अटक करण्यात आली होती. यामध्ये टोटल जे 66 लाखाचा मुद्देमाल गेला होता ते रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर चोरीला गेली गाडीसुद्धा रिकवर करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपीचे जे साथीदार होते त्याच्याबरोबर ते निष्पन्न करण्यात आले आणि त्याचा शोध सध्या सुरू आहे. ह्या टीमने खूप चांगला एक 72 तासात जे हे डिटेक्शन केलं आहे त्याच्यासाठी ह्या टीमचा खूप खूप अभिनंदन आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.